सर्वोच्च न्यायालयाच्या नियमांची पायमल्ली, चक्क शंकरपटात बैलाला टोचली तुतारी, पोहरा शंकरपटातील प्रकार. सुप्रीम कोर्टाने शंकरपटावरील बंदी उठविल्यानंतर राज्यभर शंकरपट शौकीन मोठ्या प्रमाणात शंकरपटाचे आयोजन करीत आहेत. भंडारा जिल्ह्यात देखील गावोगावी पटाचे आयोजन केले जाते. लाखनी तालुक्यातील पोहरा येथे 3 दिवसीय शंकरपटाचे आयोजन करण्यात आले. शंकरपटात न्यायालयाच्या नियमांचा पालन करता बैलांना कुठलीही इजा होईल असे करू नये असे आदेश असताना सुद्धा या पटात चक्क बैलाला तुतारी, लाकडी काडीला लावण्यात आलेला खिळा टोचण्यात आला. त्यामुळे सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची पायमल्ली झाली. त्यामुळे प्राणी संरक्षण कायद्याअंतर्गत असा आयोजकांवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी होत आहे.
मी एक शेतकरी वर्गातला सामान्य नागरिक आहे. आमच्या भंडारा जिल्ह्यामध्ये जे आता 2-2.5 वर्ष झाले की पट भरण्यास सुरू झालेले आहे. सुप्रीम कोर्टाने जे आदेश दिले होते की पटामध्ये तुतारीचा वापर करू नये, परंतु आज आमच्या भंडारा जिल्ह्यामध्ये पट भरवताना सर्रास तुतारीचा वापर होत आहे. त्या तुतारीमुळे बैलांवर खूप इजा होत आहे. तर मी तुमच्या माध्यमातून मागणी करत आहो की ज्या आयोजकांच्या माध्यमातून ज्या बैलांवर अन्याय होत आहे, अत्याचार होत आहे, तुतारीचा वापर होत आहे, त्यांच्यावर सर्रास कायदेशीर कारवाई करण्यात यावी व त्यांच्या पट भरवण्याची जे पद्धत आहे ती बंद करण्यात यावी.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.